तब्बल एकोणतीस गुन्हे दाखल झालेला व मोक्का कारवाईत जेलमध्ये असलेला कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणचा अजून एक कारनामा उजेडात आलाय. पाटबंधारे खात्याच्या हडपसर येथील जागेवर केलेले अतिक्रमण अद्याप हटवले नसताना गाडीतळ येथे वॉशिंग सेंटरसाठी अतिक्रमण केलंय. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून टिपू पठाण व त्याच्या कार्यकर्त्यांनी कारस्थान केलं असून यावर कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. रमजान ईद निमित्त आयोजित कार्यक्रमात नोटा उधळल्यानं आणि तडीपार गुंडांना कार्यक्रमात बोलावून दहशत केल्यानं कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली होती. त्यानंतर काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये नुकतेच खंडणीचे दोन गुन्हे दाखल झाले. टिपू पठाणची गुन्हेगारी पार्श्वभूमी खून, मारामारी, गोळीबार, खंडणीसारखे गंभीर एकोणतीस गुन्हे दाखल असल्याने जून पाच उपयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी मोक्कांतर्गत कारवाई केली. सध्या टिपू पठाण येरवडा जेलमध्ये असून पोलिसांनी अन्याय केला या विरोधात त्याने हायकोर्टात याचिका देखील दाखल केली आहे. जेलमध्ये जाण्यापूर्वी कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणने हडपसरमधील पांढरेमळा येथील कालव्यावर अतिक्रमण करून शेड उभारले आहेत. पाटबंधारे खात्याने तीन नोटिसा दिल्या, परंतु अद्याप अतिक्रमण कारवाई झालेली नाही. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांसोबत दोन लाख रुपयांचे तडजोड झाल्यानं कारवाई टळल्याचं शेडधारक खाजगीत सांगतात. त्यामुळे पाटबंधारे खात्याकडून कारवाई टाळाटाळ होत आहे का असा सवाल निर्माण झालाय. ही अतिक्रमणाची कारवाई झालेली नसताना गाडीतळ येथील अग्रवाल हॉटेलच्या पाठीमागे छोटा कालव्यावर टिपू पठाणे वॉशिंग सेंटरसाठी रॅम्प उभा केला आहे. आधीच येथे पाटबंधारे खात्याच्या जागेवर अतिक्रमण करून कोळशाचा व्यवसाय सुरू आहे. त्यातच वॉशिंग सेंटरचा नवा उद्योग सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. जामिनावर बाहेर असलेला कुख्यात गुन्हेगार टिपू पठाणने सय्यदनगर व हडपसर परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. मोठ्या संख्येने तरुण मुलांना घेऊन फिरणे, बेकायदा जमीन बळकावणे, खंडणी मागणे असे अनेक प्रकार हडपसर परिसरात घडले आहेत. त्यामुळे पोलिसांनी कारवाई केली तरी बेकायदेशीर उद्योग संपलेले नाहीत. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.